मित्रो, पंतप्रधान narendra modi यांनी महाराष्ट्रामध्ये एका मागोमाग एक सभांचा धडाका लावलाय. आदिवासी जिल्हा असलेल्या नंदुरबारमध्ये आज मोदींची सभा झाली आणि या सभेमध्ये विकासापेक्षा मोदींनी sharad pawar आणि ठाकरे यांच्यावर लक्ष केंद्रित केलं. एक विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षाचे नेते म्हणून त्यांचं लक्ष केंद्रित करणं आपण समजू शकतो, पण आज मोदींनी थेट ठाकरे आणि पवारांना भाजप सोबत येण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यातही त्यांनी पवारांवर अधिक फोकस केलेला आहे. या संपूर्ण प्रचारामध्ये narendra modi हे शरद पवारांवर आपलं लक्ष केंद्रित करून आहेत. ते कधी त्यांना घालून पाडून बोलतायत तर कधी त्यांना स्वतःबरोबर येण्याचं आवाहन करतायत. याचा स्पष्ट अर्थ असा आहे, एक तर पवारांचं उपद्रव मूल्य मोदींच्या लक्षात आलं असावं किंवा शरद पवारांना घाबरवण्याचा शेवटचा प्रयत्न करून पाहावा असाही मोदींचा एक डाव असावा. मोदींनी पंतप्रधान पदावरून किंवा या जाहीर सभांमधून जे जे करता येईल ते पवारांच्या बाबतीत केलेलं आहे. आता पवार मोदींना घाबरतात की आपला विरोधकांचा जो रेटा मोदींच्या मागे कायम ठेवतात हे बघायचंय. आणि याच गोष्टीचं विवेचन आता आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, नंदुरबारमध्ये हिना विजयकुमार गावित या भाजपच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी प्रचार करण्यासाठी पंतप्रधान narendra modi आज नंदुरबारमध्ये आले होते. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. इथे जी काही आदिवासी बांधवांसाठी पंतप्रधान आवास योजनेतून जी घरं दिली ती घरं असतील किंवा इतर काही विकास कामं जी असतील याचा मोदींनी उल्लेख केला. हा जरी खरा असला तरी विकासापेक्षा किंवा आपण केलेल्या कामांपेक्षा आज मोदींचं भाषण फिरलं ते शरद पवारांच्या भोवती. आता याच्या आधी ईडीची नोटीस शरद पवारांना आली होती हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यानंतर थेट पवारांनी मुंबईतल्या बॅलॉर्ड इस्टेट इथल्या बॅलॉर्ड पियर जवळच्या थेट ईडी संचालनालयात म्हणजे ईडीच्या कार्यालयात जाऊन भेट दिली होती आणि ते जे काही सगळं नाट्य घडलं होतं तेही आपण पाहिलं होतं. त्यानंतर ती कारवाई पूर्णपणे थंडावली. आता ईडीचा भय दाखवूनही पवार बदत नाहीयेत, घाबरत नाहीयेत असं लक्षात आल्यानंतर मोदींनी त्यांना एका सभेमध्ये भटकती आत्मा असा त्यांचा पुण्यातल्या सभेमध्ये उल्लेख केला आणि त्यामुळे सगळेच दुखावल्याचं आपण कालच्या व्हिडिओतही त्यावर बोललेलो आहे. आता भटकती आत्मा किंवा अशा स्वरूपाचे काहीसे आक्षेपार्ह शब्द उच्चारून देखील sharad pawar बदत नाहीयेत हे लक्षात आल्यानंतर आज मोदींनी त्यांना थेट आपल्या सोबत येण्याचं म्हणजे भाजप बरोबर येण्याचं जे आवाहन केलंय ते कसं केलंय की असली राष्ट्रवादीमध्ये या, नकली राष्ट्रवादी सोडा आणि असली राष्ट्रवादीमध्ये या. चाळीस पन्नास वर्षात तुमचं जे स्वप्न साकार झालं नाही ते स्वप्न साकार करूया. म्हणजे बघा, एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की narendra modi आता एन केन प्रकाराने शरद पवारांना आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न करतायत. आता हे जाहीर सभेतून ते बोललेत, आता हे झालं जे स्टेजवर होतंय किंवा चार चौघांमध्ये होतंय किंवा जगभरातल्या मीडिया समोर होतंय, पण आतमध्ये काहीतरी गडबड आहे आणि याचाच उल्लेख हा मागच्या काही काळामध्ये अजित पवारांनीही केला होता किंवा भाजपच्याही काही नेत्यांनी केला होता की sharad pawar आणि narendra modi हे जे काही कॉम्बिनेशन आहे, म्हणजे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं पुण्यातल्या आपल्या एका सभेमध्ये की मी शरद पवारांचं बोट पकडून राजकारणात आलो म्हणून. आता त्याच पवारांना आपल्या बरोबर घेण्याशिवाय पर्याय नाहीये असे संकेत मोदींना बहुधा या तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीनंतर मिळाले असावेत. याचं कारण काय, तर याचं कारण एका बाजूला ठाकरेंवर जर व्यक्तिगत अडचण आली तर मी त्यांना मदत करेन असं पंतप्रधान narendra modi म्हणतायत, आणि दुसऱ्या बाजूला ते पवारांना चाळीस पन्नास वर्षात तुमचं स्वप्न साकार झालं नाही तर तुम्ही अजित पवारांबरोबर या, नकली राष्ट्रवादी सोडून द्या. दुसरीकडे ते उद्धव ठाकरेंचा उल्लेख वारंवार नकली shivsena असा करतायत. या सगळ्यामुळे मोदींना हे कळलंय का की महाराष्ट्र हा आता आपल्या बरोबर नाहीये किंवा महाराष्ट्रातला जनाधार हा आपल्यापासून हलला आहे. बघा, narendra modi एक हुशार राजकारणी आहेत. जवळपास तेरा वर्ष गुजरातचं मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर त्यांनी पंतप्रधान पदाची दहा वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि आता त्यांना हॅट्रिक करायची आहे. या एवढ्या मोठ्या प्रचंड अनुभवानंतर त्यांना माणसं, राजकीय डावपेच, काय नेमकं करायचं की अल्पसंख्य समाजाला कसं बरोबर घ्यायचं, कुठे ड्रामा करायचा, कुठे काम करायचं, हे जवळपास त्यांना आता नीट कळलेलं आहे. आणि बहुधा त्यामुळेच उत्तर प्रदेशच्या खालोखालची ताकद असलेला महाराष्ट्र हा मोदींबरोबर राहणार नाहीये का? कारण अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकीचा पन्नास टक्के महाराष्ट्र हा निवडणुकांना सामोरा जाऊन झालेला आहे. आता पन्नास टक्के महाराष्ट्र शिल्लक आहे, म्हणजे चोवीस जागांवर आता निवडणुका होणार आहेत. त्यातल्या तेरा तारखेला काही ठिकाणी आणि वीस तारखेला काही ठिकाणी असा हा निवडणुकांचा कार्यक्रम आहे. पण याच दरम्यान जेव्हा narendra modi पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आपणच आहोत असं भाजपमध्ये किंवा एकूणच देशामध्ये बिंबवताना, कारण ते हॅट्रिकच्या गोष्टी करतायत आणि त्यामुळे पंतप्रधान तेच होणार आहेत, मग अधिकारवाणीने ते पवारांना स्वतःबरोबर बोलवण्याचा जो प्रकार करतायत तो विरोधकांना उचकवण्यासाठी आहे किंवा विरोधकांना शरद पवारांच्या बद्दलची विश्वासार्हता घालवण्यासाठी आहे का, असा देखील एक प्रश्न पडतो. कारण गेल्या अनेक वर्षात शरद पवारांची विश्वासार्हता ही राष्ट्रीय राजकारणामध्ये नाच्या बरोबरीने होती. पवार जे हो म्हणतील ते ना असतं आणि जे ना म्हणतील ते हो असतं. याच गोष्टीचा फायदा बरोबर पंतप्रधान narendra modi यांनी उचलायचा ठरवलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर पंतप्रधान आधी काय म्हणाले ते आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूया.
एक दिग्गज नेता चालीस पचास साल से वो ऐसे ही फुकरी मारते रहते हैं। बारामती के चुनाव के बाद वो इतने चिंतित है, एक बयान दिया कि लोगों से विचार विमर्श करके ही दिया होगा। वो इतने हताश और निराश हो गए हैं कि उनको लगता है कि अगर चार जून के बाद सार्वजनिक जीवन में, राजनीतिक जीवन में अगर टिक के रहना है तो छोटे-छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए। इसका मतलब ये जो नकली ncp है और ये नकली shivsena है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
आता आपण पाहिलं पंतप्रधान narendra modi यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे, काही तांत्रिक गोष्टींमुळे हे पंतप्रधानांचं हे वक्तव्य आपल्याला नीट ऐकू आलं नसेल किंवा नीट लक्षात आलं नसेल. narendra modi यांच्या या विधानावर स्वतः sharad pawar देखील व्यक्त झालेत. ते असं म्हणालेत की देशाला हुकुमशाहीच्या दिशेनं घेऊन जाणाऱ्या आणि गांधी नेहरू यांचे विचार पायदळी तुडवणाऱ्यांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जाणार नाही, असं sharad pawar म्हणतायत. आता sharad pawar यांचे एक नातू आहेत रोहित पवार, यांची ईडीची चौकशी सध्या सुरू आहे, त्यांच्यावर वेगवेगळ्या कारवाया सुरू आहेत आणि त्याचप्रमाणे इतरही काही कारवाया या ईडी म्हणजे अ, आणि त्याचप्रमाणे केंद्रीय एजन्सीच्या माध्यमातून होऊ घातलेल्या आहेत. आता या कारवायांची तीव्रता जशी वाढेल तशी sharad pawar हे पंतप्रधान narendra modi यांच्याबरोबर तह करतील का? आता हे मी इतक्यासाठीच सांगतोय, Maharashtra Times या एका अग्रगण्य दैनिकामध्ये एका कार्यक्रमाअंतर्गत सहभागी झालेले एक उमेदवार रवींद्र वायकर यांनी तर असं सांगितलं की मला जेलमध्ये जायचंय की भाजपमध्ये जायचंय असा प्रश्न पडला आणि त्याच वेळेला माझ्या पत्नीलाही त्याच्यामध्ये गुंतवण्यात येत होतं हे माझ्या लक्षात आलं. या वयात तुरुंग नको म्हणून मी भाजपमध्ये गेलो. जी गोष्ट वायकरांनी काल बोलून दाखवली तशीच गोष्ट जर येणाऱ्या काळामध्ये पवारांना सामोरं जावं लागली किंवा तशा गोष्टीला सामोरं जावं लागलं तर पवारांची नेमकी या सगळ्या गोष्टींमधली मू काय असणार आहे किंवा चाल काय असणार आहे याच्याकडे सगळ्या देशाचं लक्ष आहे. कारण शरद पवारांनी ज्या धीराने किंवा आपला पक्ष फुटल्यानंतर ज्या खंबीरपणे विरोधकांची एक मोठ बांधली ते कौतुकास्पद आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी देशाच्या पंतप्रधानाबरोबर केलेला मुकाबला हा अगदी गौरवास्पद आहे किंवा त्याला आपण त्याची वाहवा करावी असाच आहे. पण ही वाहवा किती वेळ टिकेल? narendra modi आणि amit shah हे खरंच पवारांना एन केन प्रकाराने विरोधकांपासून तोडून स्वतःकडे घेतील का? अजितदादांच्या पक्षात शरद पवारांनी येऊन सत्तेत किंवा सत्तेच्या प्रवाहात सहभागी व्हावं इतका राजकीय दैवदुर्विलास पवारांच्या वाट्याला येईल का? असे खूप सारे प्रश्न आजच्या या नंदुरबार मधल्या सभेमध्ये उत्तरासाठी जनमानसासमोर आणि महाराष्ट्रासमोर narendra modi यांनी आणून सोडलेले आहेत. या प्रत्येक प्रश्नाला काळाच्या प्रत्येक टप्प्यावर वेगळं उत्तर मिळू शकणार आहे. आपल्याला काय वाटतंय, चार जून नंतर शरद पवारांचा नाईलाज होऊन ते भाजप बरोबर जातील? amit shah आणि narendra modi यांचा भाजप एन केन प्रकाराने केंद्रीय एजन्सीचा वापर करून, ईडी आणि इन्कम टॅक्सचा वापर करून शरद पवारांना शरण यायला लावतील? जी गोष्ट संजय राऊत यांनी धीरोदत्तपणे, बघा संजय राऊतांची चूक होती असेल किंवा नव्हती असेल हा वेगळा भाग, पण ते एकशे तीन दिवस तुरुंगात राहून आले आणि त्यानंतर ते शिवसेनेबरोबर काम करतायत. अशी वेळ झेलण्याची या विरोधकांपैकी किती जणांची ताकद आणि तयारी आहे? अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झालेला आहे, पण अशा सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची ताकद विरोधकांमध्ये आहे का? मोदी आणि शहा यांच्या भाजपला टक्कर देण्या इतकं धाडस आणि सामर्थ्य या विरोधकांमध्ये आहे का? चार जून नंतर ते कायम राहील का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, हा व्हिडिओ आपण जर शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल असं मी मानतो किंवा गृहीत धरतो, जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.